एक अकराशे एकतीस ते अकराशे सदुसष्ट हा त्यांचा पूर्ण जीवनपट आहे. या संपूर्ण कालखंडामध्ये महात्मा बसवेश्वरांचं जे काम झालं छत्तीस वर्षाच्या पुण्यापुऱ्या आयुष्यामध्ये, ते इतक्या मोठ्या ताकदीचं होतं की अलीकडे आपण बघतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, महात्मा फुले असतील, स्वामी पेरियार असतील किंवा अनेक जे समाजसुधारक झाले, अगदी राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, दाभोळकर वगैरे ही सर्व जी मंडळी आहे यांनी जे काम केलेलं आहे हे महात्मा बसवेश्वरांचंच काम आहे. आणि जाती निर्मूलनाचं काम असेल, स्त्री शिक्षणाचं काम असेल, स्पृश्य अस्पृश्यतावाद मिटवून जातीवाद मिटवण्याचं काम असेल, हे प्रत्यक्षात उतरवण्याची किमया बाराव्या शतकात महात्मा बसवेश्वरांनी करून दाखवली, जे आजही आपल्याला असंभव वाटतं, जात मिटू शकत नाही, जी जात नाही ती जात, जी जाऊ शकत नाही, घालवल्या जाऊ शकत नाही, अशा म्हणी आपल्या डोक्यावर बसवण्यात आल्या. ते काम बाराव्या शतकात महात्मा बसवेश्वरांनी अतिशय म्हणजे निष्प्राण समाजामध्ये शब्दांची गुंफण करून आपल्या वचन साहित्याच्या माध्यमातून महात्मा बसवेश्वर आणि त्यांच्या शरीरांनी करून दाखवलेलं आहे. हे अभूतपूर्व असं काम आहे. आजही आपण तुलना केली तर आपण शिकलो, सवरलो, सगळं झालं, अशिक्षितपणा राहिला नाही, परंतु संस्कारित आपण राहिलो नसल्यामुळे हे सगळे प्रॉब्लेम, जे काही प्रश्न होत आहेत समाजव्यवस्थेचे, तर हे सगळे प्रश्न त्याच्यामुळे निर्माण होत आहेत. महात्मा बसवेश्वरांनी हे काम करत असताना जो समाज पिचलेला होता, संपलेला होता, अगदी निर्जीव झालेला होता, मेलेला असं म्हणू आपण. आज माणसं सुशिक्षित झाली पण मेल्यासारखे जीवन जगत आहे, मृतवत समाज आहे, कुठल्या लोकांच्या भावना संवेदना संपलेल्या आहेत. असाच तो काळ त्यावेळेस होता, पण ती पिढी अशिक्षित होती, त्यांचा गुन्हा आपण माफ करू शकतो. ते त्यांच्यावर धर्माच्या नावाखाली प्रचंड शोषण त्यांचं सुरू होतं, त्याच्यामुळे ती अशिक्षित राहिलेली होती, त्यांना वंचित ठेवण्यात आलेलं होतं. आज तसं काही राहिलेलं नाही, पण तुलनात्मक आपण अभ्यास केला तर ती आपल्या कितीतरी पुढची माणसं होती. महात्मा बसवेश्वरांनी हे हेरलं होतं आणि इतक्या अशिक्षित समाजाला किती वागायची हिंमत लागत असते. आज दाभोळकरांचं काय झालं पाहिलं आपण, पानसरेंचं काय झालं बघितलं आपण. कुणी धर्माविरुद्ध बोलणं म्हणजे वास्तविक तो धर्म नाही. दाभोळकर जे सांगायचे किंवा महात्मा बसवेश्वर जे सांगायचे हा धर्म आहे. विवेकशीलता शिकवणं, समाजामध्ये विवेक जागृत करणं हा धर्म आहे. तर ते काम महात्मा बसवेश्वरांनी बाराव्या शतकात किती हिमतीने केलेलं असेल, जेव्हा राजसत्तासुद्धा धर्मसत्तेच्या पुढे नतमस्तक होत असेल, धर्मसत्तेवर राज राजसत्तेवर धर्मसत्ता प्रभावी होती आणि त्या काळामध्ये हा खालचा पिचलेला समाज किती हिमतीने त्यांनी त्यांच्यामध्ये निर्माण केली, ताकद निर्माण केली असेल की ते रस्त्यावर आले आणि महात्मा बसवेश्वर सांगेल त्याप्रमाणे ते वागायचे. अंधश्रद्धेच्या अनेक गोष्टी महात्मा बसवेश्वरांच्या संदर्भामध्ये, म्हणून मनुवादी व्यवस्था जी आहे, सनातनी व्यवस्था जी आहे, त्या लोकांनी ब्राह्मणी ज्याला आपण म्हणू, त्यांचा विरोध ब्राह्मणांना होता, त्यांचे अनेक शरण ब्राह्मण होते महात्मा बसवेश्वरांचे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनेक सेवक जे होते ते ब्राह्मण समाजातले होते अनेक जण, त्यांचा विरोध त्या वृत्तीला होता, त्या मानसिकतेला ते विरोध करायचे. आज शूद्र अस्पृश्यांमध्ये आहे ती मानसिकता येते ना ब्राह्मण वरचढ असल्याची, तर ते ब्राह्मणत्व घालवण्याची काम महात्मा बसवेश्वरांनी त्या समाजाला पटवून देऊन बाराव्या शतकात करून घेतलेलं आहे. असं फार मोठं काम, परंतु इतकं मोठं काम करणारा हा महापुरुष, महानायक, इतर समाजाला सोडा, वीरशैव लिंगायतांना सुद्धा माहीत नाही. आजही मी म्हणतो त्यांना माहिती नाही. मी जेव्हा शिवा संघटनेचं काम हाती घेतलं दोन हजार साली, धोंडे सरांनी मला नव्याण्णवला जेव्हा पंचवीस डिसेंबर नव्याण्णवला शिवा संघटनेची जबाबदारी दिली आणि मी हे काम सुरू केलं. मी स्वतः महात्मा बसवेश्वर हे नाव बी कॉम फर्स्ट इयर असेपर्यंत मला माहिती नव्हतं. नागपूरसारख्या शहरात राहतो, मी ऐकलं नव्हतं. मी जेव्हा दोन हजारला अशी कामगिरी घेतली, सरांनी दिलेली जबाबदारी विदर्भ आणि इतर भागांमधली, तर त्या ठिकाणी मी जात असे. नागपूरच्या आजूबाजूला पूर्ण वस्ती लिंगायत गवळी परिवाराची आहे, फार मोठ्या संख्येने गावाच्या गावं वसलेली आहे लिंगायत गवळ्यांची. साठ सत्तर टक्के लोकसंख्या लिंगायत गवळ्यांची आहे. कोणीच गेलं नाही त्यांच्यापर्यंत. ते म्हणत असताना म्हणायचे आम्ही लिंगायत आहोत. लिंगायत सुद्धा बिचाऱ्यांना म्हणताय लिंगायत, आणि ते म्हणायचं आमचं संघटन आहे, फलाना आहे. मग मी आपले हुंडीवाले अकोल्याचे, ते त्यांचे अध्यक्ष होते महाराष्ट्राचे, त्यांच्याशी संपर्क केला आणि त्यांच्या साह्याने मग त्या परिसरामध्ये फार मोठं काम शिवा संघटनेचं उभं राहिलं. गेलं पाहिजे, कोणी गेलं नाही, समजवलं त्यांना सुद्धा महात्मा बसवेश्वर माहिती नाही. परंतु अलीकडच्या काळामध्ये आता काय झालं, समाज जेव्हा एकजूट केला शिवा संघटनेने फार मोठ्या प्रमाणात, नुसती एकजूट केली नाही शिवा संघटनेने, शिवा संघटनेचं एक महत्त्वाचं काम तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे की आपण जरी लिमिटेड असू, फार कमी लोक या ठिकाणी बसले असते, तरी याच्यातून त्यांनी जसं गंगोत्रीचा उगम कुठल्याही नदीचा लहान असतो, नंतर ती महासागराचं रूप घेत असते, त्याप्रमाणे प्राध्यापक मनोहर धोंडे सरांच्या नेतृत्वात जे काही मावळे आज आले त्याच्यामुळे लिंगायत समाजाची, वीरशैव समाजाची ओळख ती त्यामुळे झाली. आज तुम्ही टी व्हीवर पाहत असाल, दूरदर्शनवर पाहत असाल, अनेक वर्तमानपत्रांमधनं ज्या बातम्या येतात लिंगायत समाजाचा, राजकीय असो, सामाजिक असो, धार्मिक असो, आज ही ओळख शिवा संघटनेने निर्माण केलेली आहे. त्याचं कारण घरात बसून संघटना चालत नाही.
वा व्हॉट्सअपवर संघटना चालत नाही, लोकांपर्यंत गेलं पाहिजे. आणि ते काम धोंडे सरांनी सुरुवातीपासून हाताळलं. या ठिकाणी घंटे आप्पा बसले आहेत, अनिलजी बसलेले आहेत, हे सगळे माणसं होती ना तेव्हाही समाजात होती, मी सुद्धा होतो समाजात, परंतु असा एक नेता नव्हता विचार देणारा की आपण का आलं पाहिजे समाजासाठी, त्याची कारण मीमांसा समाजाला सांगून देणारीचं काम प्राध्यापक मनोहर धोंडे सरांनी फार यशस्वीपणे या महाराष्ट्रामध्ये आणि अन्य राज्यामध्ये, त्याच्यामुळे शिवा संघटना आज आंध्र प्रदेशमध्ये आहे, कर्नाटकात आहे, मध्य प्रदेशात आहे, तेलंगणामध्ये आहे. हे जे सीम सीमालोंघन जे म्हणतो आपण विचारांचं, हे शिवा संघटना करू शकली ती त्यामुळे आहे. महात्मा बसवेश्वर हे यांच्या संदर्भामध्ये विषय तो होता की त्यांचं चरित्र जे आहे ते अनेक दृष्टीने प्रभावित करण्यात आलं किंवा प्र प्रदूषित करण्यात आलेलं आहे. त्यांचं चरित्र वाचत असताना तुम्ही अनेक ग्रंथ वाचा तर कन्फ्यूज होऊन जाता. एक पुस्तक हे म्हणतं, दुसरं पुस्तक अजून काही वेगळी मांडणी करते, तिसरं अजून काही, म्हणजे भ्रमिष्ट करून टाकतं ते वाचणाऱ्याला सुद्धा ते भ्रमिष्ट करतं. काय नेमकं काय केलं महात्मा बसवेश्वरांनी आणि कोणत्या परिस्थितीमध्ये आणि कशा पद्धतीने केलं. या बहुजन समाजाचा आपलं एक दुर्दैव राहिलेलं आहे. आपले जे महापुरुष असतात, आपली जी मोठी माणसं असतात, ती हायजॅक करण्याचं काम धर्मव्यवस्थेने बरोबर केलेलं आहे. महात्मा बसवेश्वरांना त्यांच्या जिवंतपणी, महात्मा बसवेश्वरांनी काही धर्मव्यवस्थेला केले नाही. महात्मा बसवेश्वर काही अधार्मिक नव्हते. मी जी नावं घेतली आता अलीकडच्या काळातल्या सर्व समाजसुधारकांची, ती अधार्मिक नव्हती. त्यांचं म्हणणं एकच होतं महात्मा बसवेश्वरां त्या काळापासून. खरं म्हणजे महात्मा बसवेश्वर हे पुरोगामी विचारांचे मध्ययुगीन काळातले प्रणेते आहेत. त्यांनी सुरुवात केली, श्री गणेशा केला. समाज संत हे काही टाळकुटे नव्हते. आपण ज्यांना आज टाळकुटे बनवून टाकलेलं आहे, संत त्या प्रवृत्तीचे नव्हते, ते क्रांतिकारक होते, ते विद्रोही होते. समाज व्यवस्थेमधले किंवा धर्मशास्त्रामध्ये ज्या कुप्रथा आहेत, समाजाच्या विरुद्ध आहे, माणूस माणुसकीला काळीमा फासणाऱ्या आहेत, माणूस माणुसकी संपवणाऱ्या आहेत, त्या सर्व कुप्रथांवर प्रहार करण्याचं काम पहिल्यांदा जर कोणी केलं असेल बाराव्या शतकात मध्ययुगीन भारतवर्षाच्या इतिहासात, ते महात्मा बसवेश्वरांनी आहे. आणि म्हणून ते एक प्रचंड छाप महात्मा बसवेश्वरांनी बाराव्या शतकात टाकली. त्यांच्यानंतर तुम्ही बघा, वारकरी संप्रदायाचा उगम झाला. वारकरी संप्रदायाचे संत नामदेव एक फार मोठं नाव आहे. संत नामदेवांनी वारकरी संप्रदायाचा तो प्रसार पंजाबपर्यंत पोहोचवला, इतक्या दूर. आणि आज त्यांच्या गुरुग्रंथ साहिबमध्ये त्यांचे अभंग आहेत. तर त्या महात्मा नामदेवांचा, संत नामदेवांवर सुद्धा बसवेश्वरांच्या कार्याचा, महात्मा बसवेश्वरांच्या कार्याचा फार मोठा प्रभाव नामदेवांवर झाला. वारकरी संप्रदायाला दिशा देण्याचं काम संत नामदेव आणि ज्ञानदेव तुकाराम नंतर आलेल्या इतर सर्व महान मानवांनी केलेलं आहे. परंतु प्रथम जेव्हा पाया घालण्याचं काम नामदेवांनी केलं तर त्यामध्ये सुद्धा शैव संप्रदायाचे, कारण त्यांचे गुरु विसोबा खेचर होते नामदेवांचे सुद्धा, आणि ते जंगम होते. तर ह्या विसोबा खेचर यांच्या प्रभावातून आणि महात्मा बसवेश्वरांचा तो समकाल होता. नामदेव, संत नामदेव किंवा महात्मा बसवेश्वर यांच्यामध्ये साधारणपणे साठ सत्तर वर्षाचा फरक आहे.
अकराशे शतकात.
अकराशे सदुसष्ट महात्मा बसवेश्वर, अकराशे सत्तर नामदेवांचा जन्म आहे, पन्नास हा नामदेवांचा जन्म आहे. आणि म्हणून ज्या काही पाऊलखुणा महात्मा बसवेश्वरांच्या चळवळीमुळे या समाजाला बसल्या, महात्मा बसवेश्वरांचं उग्र आहे, सडेतोड आहे बिलकुल, म्हणजे पाडूनच टाकली होती त्यांनी धर्मशाही व्यवस्था जी हजारो वर्षे चालत आली, त्या व्यवस्थेला हादरा देण्याचं काम महात्मा बसवेश्वरांनी आपल्या वैयक्तिक म्हणजे फार जसं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं काम झालं सेम त्याचप्रमाणे, कारण महात्मा बसवेश्वर अगोदर झाले, त्याच्यामुळे महात्मा बसवेश्वरांचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्याच पद्धतीने केलं, सडेतोड पद्धतीने. आणि म्हणून महात्मा बसवेश्वर हे काही अधार्मिक नव्हते, धार्मिकतेला प्रचंड धार्मिक लोक ही माणसं होती ज्यांनी ज्यांनी या पद्धतीने कामं केली समाज प्रबोधनाची. म्हणून तुम्हाला त्यांचं जे चरित्र आहे ते वाचताना जे भ्रमिष्ठ होतो आपण वेगवेगळ्या, तर ती पूर्ण अशी आपण खेडेगावात आजही सारवून टाकतो. प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने मनुवादी मानसिकतेतून ती भूमिका सर्व सारवून टाकली, मिटल्या. त्याच्या काही अस्पष्ट खुणा आपल्याला जाणवतात, दिसतात, त्या शोधाचं काम आपल्याला करायचं आहे. हे धोंडे सरांनी काम दिलं, शिवा संघटनेवर दिलं, त्यातल्या त्यात प्रामुख्याने त्यांनी सांगितलं की अभयजी तुम्हाला ही पुस्तक लिहायची आहे. कोरोना काळातही एक पुस्तक ते घेतलेलं आहे, ते आता लवकरच मी घेणार आहे हाती, पूर्ण झालेलं आहे, सर्व लिखाण झालेलं आहे आणि ते सुद्धा तुमच्या हातामध्ये लवकरच येईल. तर ह्या महात्मा बसवेश्वरांचं चरित्र इतकं प्रदूषित करून टाकलेलं आहे त्यांच्या जन्मापासून, त्यांच्या मायबापापासून. माद्रास, मादलिंगरा ही नावं वेगळी असलेली अजून सिमिलर ठेवल्याची अशी असंख्य उदाहरणं आहेत. महात्मा बसवेश्वर अकराशे एकतीसला त्यांचा जन्म, हे चार भूमिका महत्त्वाच्या आहेत की महात्मा बसवेश्वर यांचा जन्म अकराशे इसवी सन अकराशे एकतीसचा आहे, अक्षय तृतीयेला. महात्मा बसवेश्वरांचा शेवट नागपंचमी अकराशे सदुसष्टचा आहे. आणि महात्मा बसवेश्वर हे वीरशैव लिंगायत धर्माचे संस्थापक नाही, तर ते प्रचारक आणि महान प्रसारक. बाराव्या शतकात त्यांनी हा मेलेला धर्म जिवंत केला. असंख्य ज समुदाय, जाती समूह, जाती पाती गाडून या लिंगायत धर्मामध्ये, वीरशैव धर्मामध्ये त्यांनी आणली. महात्मा बसवेश्वर हे आणि वीरशैव लिंगायत अलीकडच्या काळात एक भूमिका घेतल्या जाते लिंगायत धर्मियांना अल्पसंख्याक दर्जा द्या, अशा वेगवेगळ्या मागण्या करून जेव्हा समाज आता संघटित झालेला आहे आणि राजकीय दिशेकडे हा प्रवाह चाललेला आहे, तर राजकारण्यांपासून समाजकारण धुरीणांना फार मोठी चिंता पडलेली आहे की आता हे संपूर्ण जर कॅपिटल, हे भांडवल आमच्या हात, कारण त्यांचा ते धंदा होता, ते भांडवल म्हणतात त्याला, हे भांडवल जर आमच्या हातून गेलं तर आमच्या पोटापाण्याचं काय होईल, हे सर्व प्रश्न त्यांच्यासमोर आहे. आणि म्हणून जी चरित्र शुद्धीकरणाची मोहीम आहे आपण त्याच्यातून या ठिकाणी बसलेलो आहे. मला तुम्हाला जे तुमच्याकडनं मला जी अपेक्षा आहे की या ठिकाणी आपण नेमके लोक जरी बसलो असतो तरी या पुढच्या काळामध्ये, पुढच्या भविष्य काळामध्ये तुमच्यातून तयार झाले पाहिजे. माझा मेन उद्देश तो आहे इथे बसण्याचा, माझं तुम्ही ऐकावं म्हणून नाही, तर ते ऐकण्याचं मनापासून तुम्ही ऐकल्यानंतर किती लोकांपर्यंत तो विचार पुढे जातो. तसं महात्मा बसवेश्वर जन्मापासून मी सांगितलं, तर त्यावर मी आता मी तुम्हाला प्राथमिकता दिली की त्यांच्या चरित्राबद्दल कशा प्रकारे आपल्याला वाटचाल करायची आहे, तुमच्यातून मला मार्गदर्शक निर्माण करायचे आहे, तुमच्यातून प्रबोधनकार निर्माण करायचे आहे. म्हणून या ठिकाणी ताई येऊन बसली आमची.